मुंबई महाराष्ट्राची राजधानी आणि देशाची आर्थिक राजधानी, परंतु आज ह्याच मुंबईच्या अंतर्गत नागरी सुरक्षेचा प्रश्न गंभीरपणे ऐरणीवर आलेला आहे. कारण मुंबईच्या काही भागात नागरिकांच्या जीवाशी अक्षरशः खेळ सुरू आहे. आजचा आमचा हा विशेष रिपोर्ट आहे माझगाव परिसरातील धोकादायक गॅस सिलेंडर साठवणुकीबाबत. घरगुती गॅस सिलेंडर्स जे स्फोटक आणि अत्यंत धोकादायक मानले जातात. नियमानुसार हे सिलेंडर शहरापासून दूर मोकळ्या जागेत, नागरी वस्तीपासून लांब असलेल्या गोडाऊनमध्ये साठवणे बंधनकारक आहे. मात्र वास्तव वेगळं चित्र दाखवत आहे. मुंबईच्या माझगाव परिसरात जिथे आधीच पेट्रोलियम पदार्थाचे मोठ्या प्रमाणात स्टोरेज आहे, अगदी त्याच परिसरात डॉक विभागाच्या हद्दीत राजरोसपणे भरलेले गॅस सिलेंडर्स घेऊन मोठमोठाले ट्रक्स उभे केलेले दिसतात. प्रश्न एकच आहे, जर ह्यातील एकही सिलेंडर चुकून फुटला किंवा कोणीतरी घातपात करण्याचा प्रयत्न केला तर परिणाम असा होऊ शकतो की अर्धी अधिक मुंबई अग्नीच्या भक्ष्यस्थानी सापडू शकते. या परिसरात हजारो नागरिक राहतात, दररोज लाखो लोकांची वर्दळ असते. मग असा गंभीर धोका असतानाही हे ट्रक्स इथे उभे कसे, कोणाच्या परवानगीने? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या प्रश्नावर महानगरपालिका, पोलीस प्रशासन, अग्निशमन दल आणि पोर्ट व डॉक प्रशासन याचं लक्ष का नाही? की एखादी मोठी दुर्घटना घडल्याशिवाय कारवाई होणारच नाही का? मुंबई देशाची आर्थिक राजधानी आहे, परंतु ती खरोखर सुरक्षित आहे का? आणि हा प्रश्न प्रत्येक मुंबईकर विचारतो. प्रशासनाने वेळीच जागा होऊन हा धोका दूर करावा हीच अपेक्षा.